दिनांक चोवीस डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा धुळ्याचे एक पथक त्याचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे त्यांच्यासोबत ते, स एस आय सतीश जाधव धर्मेंद्र दर, मोहिते शेंडे त्याच्यानंतर परदेशी अशी टीम शहरात पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा गावटी कट्टा आणि काही बुलेट घेऊन शहरामध्ये येणार आहे विक्रीसाठी त्या अनुषंगाने त्यांना सूचना देऊन रवाना केले असता सदर इसम हा मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये संशयास्त्रित्या ते मिळून आला त्याची चौकशी केली त्याचं अंगझर्ती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्याकडे एक गावटी पिस्टल आणि त्यातील जिवंत राऊत हे मिळून आलेले आहेत सदर इसम हा विठ्ठल वामन भोळे वयवर्ष बावन हा मूळचा जळगाव जिल्ह्यातील राहणारा असून तो सध्या कुर्ली पुणे येथे वास्तव्यास होता सदर इस्मानवर यापूर्वीसुद्धा जवळपास दहा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अतिशय सिरियस गुन्हे दाखल आहेत ज्यामध्ये त्याने बाजारपेठ भुसावळ या पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये जवळपास सव्वीस वर्ष त्याने शिक्षा भोगलेली होती त्याचप्रमाणे तो सव्वीस वर्ष शिक्षा भोगत असताना त्याची एक गुन्हे करण्याची मोडच होती की तो पॅरलवर बाहेर येऊन आणि त्यावेळी तो घरफोडी किंवा या प्रकार अवैध शस्त्रांची खरेदी विक्री या प्रकारचे तो गुन्हे करत होता त्या अनुषंगाने आपण संबंधित पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क केलेला आहे तसेच सदर आरोपी हा सदर जिवंत कारतूस आणि कट्टा हा कोणाला विक्री करणार होता त्याचप्रमाणे त्याने हे कोणाकडनं विकत आणलेले होते याचा सुद्धा पोलीस तपास करीत आहेत तसंच सध्या धुळे महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे सध्या आचारसंहिता सुरू आहे त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पथकं हे शहरामध्ये पेट्रोलिंग करीत आहेत त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार किंवा गुन्हे घडताना दिसले त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल तसेच या माध्यमातून मी जनतेला आवाहन करेन की अशा कुठल्याही इलिगल गोष्टी आपल्या निदर्शनास आल्यास धुळे पोलिसांशी आपण संपर्क करावा जे